तारकपूर रिक्षा स्टॅन्ड इन गेट रिक्षा चालक संचलित पानपोईचे उद्घाटन व सत्कार समारंभ अशोक कुमार विजयकुमार अग्रवाल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रिक्षा संघटना अध्यक्ष सुधाकर साळवे, रिक्षा संघटना उपाध्यक्ष फारुख शेख, रिक्षा संघटना सल्लागार मुन्नाभाई सय्यद, अशोक वैरागर, अनवर सय्यद, सुलेमान शेख, अनिल वैरागर, मजीद सय्यद, पीटर लोंढे, बाबासाहेब उमाप, युसुफ शेख, नासिर खान, सचिन जाधव, प्रशांत आठवले, विजय उमाप, राजूभाई, संजय लोंढे, मन्नू शेठ आदी सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे तारकपूर बसस्टँड इन गेटतर्फे पानपोईची सेवा आम्ही देत असतो, तरी याचा नागरिकांनी, प्रवाशांनी लाभ घ्यावा ही तारकपूर बसस्टँड इन गेटतर्फे आमची जाहीर आव्हान आहे.
रिक्षा स्टँडतर्फे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण पानपोई सुरू करण्यात आलेली आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. पॅसेंजरनी सुद्धा इथं घेतात पाणी, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे पानपोई सुरू केलेली आहे. आपण ते इन गेटला रिक्षा स्टॉप इथे केलेली आहे आम्ही सुरू पानपोई. प्रत्येक वर्षी आम्ही करतो आहे, आमची योजना असते.
आज तारीख दिनांक 4/4/2024 रोजी तारकपूर इन गेट रिक्षा स्टॉप आमच्या रिक्षावाल्या संघटनेतर्फे सर्व येणारे पॅसेंजर व गरजू लोकांसाठी पानपोईचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा.